Navratri special kakdi thalipeeth, उपवासाचे काकडी थालीपीठ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये. आजची नवरात्री स्पेशल रेसिपी घेऊन ती म्हणजे उपवासासाठी मस्त खमंग तयार केलेले काकडी थालीपीठ आणि त्याच्याबरोबर मस्त अशी चटणी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता मी इथे 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या. तुम्ही तुमच्या तिखटानुसार घ्या. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, मी 1.5 चमचा मीठ घातलेलं आहे आणि ते मिक्सरला दळून घ्यायचं आहे. ते आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे मी. आणि त्याच्यानंतर मी इकडे पाहू शकता तुम्ही एक काकडी घेतलेली आहे. तुम्ही इथे 2 घेऊ शकता, मी इथे एकच घेतलेली आहे. तुम्हाला जास्त टाकायची असेल तर तुम्ही 2 घेऊ शकता. आता काकडीला सोलून घ्यायची आहे, दोन्ही साईडून कापून बारीक खिसणीने त्याच शेंगदाण्याचा कूट आपण केला होता त्याच्यावर तिला खिसून घ्यायचे. मध्ये मध्ये अशा बिया येतात त्या आपण काढून टाकायच्या आहेत, म्हणजे त्या थालीपीठमध्ये लागणार नाहीत. पाहू शकता तुम्ही अशा बिया मी काढून टाकलेल्या आहेत आणि अशीच सर्व काकडी मी किसून घेते आहे. उपवासाच्या पदार्थामध्ये हा आपला पोटभरीचा पदार्थ आहे, तर नक्की ट्राय करा. नवरात्र चालू आहेत तर ज्याचे कोणाचे उपवास असतील तर ही रेसिपी नक्की बनवा. आता इकडे मी उकडलेले 2 बटाटे घेतलेले आहेत, पाहू शकता. आता त्याची सालं काढून तो सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये किसून घालायचा आहे. जास्त सामान नाही आहे, थोड्याशाच सामानामध्ये उपवासासाठी काय सामान लागतं, थोडंसंच सामान लागतं. आता मी ह्याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ ॲड करणार आहे, ते पण 1 वाटी. तुम्ही इथे भगरचं पण पीठ ॲड करू शकता, राजगिरा भगर मिक्स पण पीठ ॲड करू शकता. त्याच्यानंतर मी इथे अजून थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आपण अगोदर पण मीठ टाकलेलं आहे, त्यानुसार मी याच्यामध्ये थोडंसं मीठ पुन्हा टाकलेलं आहे आणि पीठ छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. एकीकडे आपण आता चटणी बनवणार आहोत, त्यासाठी मी थोडेसे शेंगदाणे, 2 ते 3 चमचे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, 2 मिरच्या, चवीपुरतं मीठ, अर्ध लिंबू टाकलेला आहे आणि थोडीशी साखर घालून पाणी घालून मी ही चटणी दळून घेणार आहे. मस्त होते आणि सुंदर लागते. तुम्हाला जेवढी पातळ पाहिजे तेवढी तुम्ही ही चटणी करू शकता. पाहू शकता तुम्ही. आता याच्यावर मी जिऱ्याची फोडणी घालणार आहे. थोडंसं तेल घालायचं आहे कढईमध्ये. तेल छान तापलं की जिरं घालून घ्यायचे, जिरं तडतडून द्यायचे आणि ते जिऱ्याची फोडणी आपल्याला चटणीवर घालून घ्यायची. मस्त चटणी लागते, सुंदर रेडी झाली आपली इथे चटणी. चला तर मग आपण थालीपीठ बनवून घेऊया. एकीकडे मी पाहू शकता तुम्ही, आपण तेलाची पिशवी असते त्याचा वापर मी इथे करणार आहे. तिला मी तिन्ही साईडून कट करून घेणार आहे आणि त्याच्यावर मी ही थालीपीठं थापून घेणार आहे. पाहू शकता इथे मी कट करून घेतली पिशवी. एकीकडे आपण थालीपीठचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, गोळा मी तयार करून घेतलेला आहे. दुसरीकडे गॅस पेटवून तवा गरम करायला ठेवायचा आहे आणि थालीपीठ थापायला सुरुवात करायची. पाहू शकता मी कसं थालीपीठ थापून घेते. खाली गोळा ठेवून वरून आपण पिशवी ठेवून नंतर असं लाटून घेतलं तरी चालेल किंवा असं थापून घेतलं तरी चालेल. मस्त ह्या पिशवीवर थालीपीठ बनवता येतं. तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, तुम्ही जर अशी थालीपीठं बनवायची असतील तर कशावर बनवता? मी तर अशी तेलाच्या पिशवीवरच बनवते, छान होतात. तवा गरम झाल्याच्या नंतर तेल सोडून घ्यायचे, थालीपीठ आपल्याला मस्त खरपूस भाजून घ्यायचे. फक्त थालीपीठ टाकल्या टाकल्या तुम्ही खालची साईड छान अशी भाजून द्यायची आणि नंतरच थालीपीठ उलटून घ्यायचे. मस्त भाजलेलं थालीपीठ सुंदर लागतं. जर तुम्ही लगेच थालीपीठ उलटताल किंवा लगेच पलटी करताल तर थालीपीठ तुमचं तुटू शकतं. त्याच्यामुळे तुम्ही छान असं त्याला मस्त भाजून द्या एक साईड आणि नंतरच दुसरी साईड भाजून छान असं काढून घ्यायचे. असेच मी दुसरंसुद्धा थालीपीठ तयार करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर पण असं तेल सोडून मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही इथे रेडी झाले माझं हे इथे दुसरंसुद्धा थालीपीठ. असेच मी थालीपीठं बनवून घेतले, तयार करून थापून भाजून पण घेतली मस्त अशी. फक्त भाजताना काळजी घ्या की थालीपीठ टाकल्यावर छान पचून द्यायचे, नंतर त्याला पलटी करायचे. रेडी आहेत आपले इथे थालीपीठ. मस्त अशी चटणी, दही त्याच्याबरोबर खाण्यासाठी काकडीचे खमंग मस्त असं थालीपीठ. चला, तुम्हाला रेसिपी आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि बेल आयकॉनवर प्रेस नक्की करा. या तर मग मी तयार केलेले मस्त असे काकडीचे थालीपीठ चटणीबरोबर खा किंवा दह्याबरोबर खा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.